हाय, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? तर Khuspe Sarkar blog मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे पार्टी. तर पार्टीमध्ये बनवणार आहे, काय बनवणार आहे आपण? तर चला आपण रेसिपी दाखवूया त्याची. आपण दाखवते मी तुम्हाला साहित्य काय काय लागतं ते. तर चला इथे दाखवते तुम्हाला. मी इथे आणले आहेत बाजारातून नूडल्स. तर ही मी बॉईल करून घेणार आहे. तर त्यासाठी पुढचं लागणारं साहित्य आहे, हे आहे रेड चिली सॉस, हे आहे सोया सॉस, मी इथे शेजवान चटणी आणलेली आहे. इथे घेतला आहे मी बारीक चिरून लसूण घेतलेला आहे. इथे घेतलं आहे मी अद्रक, लसूण आणि मिरची जराशी बारीक करून घेतली आहे. हे मी अद्रक जराशी खिसून घेतला आहे. तर हे बघा इथे घेतला आहे मी बारीक केलेला कोबी, बारीक केलेली सिमला मिरची, बारीक केलेले गाजर आणि बारीक केलेली कांद्याची पात. तर पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर हे बघा मी ते एक टोप घेतला आहे, ह्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी तेल आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपले नूडल्स एकमेकांना चिकटणार नाही. तर त्यासाठी मी तेल ह्याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. हे पाणी आता उकळलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण नूडल्स टाकूया. तर आता बॉईल करूया आपण नूडल्स. तर हे बघा अशा प्रमाणे हे आपले नूडल्स, कच्चे नूडल्स असे टाकून घ्यायचे आहेत. त्यांना आपल्याला चांगलं बॉईल करायचं आहे. तर हे आपल्याला असे जास्त असं शिजवायचं नाही, फक्त उकळत्या पाण्यातून आपल्याला काढायचं आहे. तर फक्त 5च मिनिटं ह्याला शिजून द्यायचं आहे. तर हे आपल्या हे बॉईल झालेले आहेत. 5 मिनिटं ह्याला आपण उकळून दिलं आहे. तर आपण हे एका साईडला काढून घेऊया. अशा प्रकारे हे आपल्याला असं थंड करायला ठेवायचं आहे फॅन खाली, म्हणजे हे आपलं लवकर थंड होईल. आणि हे बघा किती सुटसुटीत असे झालेले आहेत. तर हे बघा अशा प्रमाणे हे आपलं थंड झालेलं आहे आणि सुटसुटीत पण किती झालेलं आहे तर बघा. तर हे बघा इथे कढई घेतलेली आहे मी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्याच्यामध्ये मी तेल घेतलं आहे.
अशा प्रमाणे आपण तेल तापलेलं आहे हे. तर चला आपण एक एक ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मी पहिल्यांदा टाकत आहे लसूण. लसूण मी एकदम असा बारीक करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. इथे पण मी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकत आहे. तर ह्याच्यामध्ये मी हा कोबी टाकत आहे, चिरलेली पात, गाजर, शिमला मिरची. तर ह्या भाज्या आपल्याला थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रमाणे आपण ह्याच्यामध्ये सोया सॉस टाकून घेऊया. असं थोडा थोडाच टाकायचा आहे आपल्याला, जास्त पण टाकायचा नाही. त्याचप्रमाणे आपण रेड चिल्ली सॉस टाकून घेऊया. तो पण थोडा थोडा टाकायचा आहे. तर अशा प्रमाणे आपल्याला ही शेजवान चटणी पण त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रमाणे आपण नूडल्स टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तर हे मी चांगलं असं हलवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे मी. तर हे आपल्याला चांगलं असं हे मिक्स करायचं आहे. चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रमाणे आपलं हे झालेलं आहे नूडल्स. तर हे व्हेज नूडल्स आहेत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटतायत तुम्हाला.
तर अशा प्रमाणे हे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. हे बघा, मुलांची पार्टी चाललेली आहे. चायनीज वरती ह्यांचा ताव मारायचा चालला आहे जबरदस्त. कसं झालं आहे मुलांनो?
जबरदस्त. एक नंबर.
तर हे बघा, ह्यांचं खायचं चाललेलं आहे. सई, कसं झालेलं आहे?
एकदम छान.
छान झालंय. हा. समर?
चांगलं चांगलं.
जान्हवी?
एकदम बेस्ट.
वेदू?
छान छान.
ऋषी?
एकदम झकास.
स्वरूप?
एक नंबर.
एक नंबर. तर स्वरूपचं आता खाण्यावरती लक्ष आहे. तो आता चांगला ताव मारत आहे.
100 पैकी 100.
हा, तर तेच मी म्हणलं की आता चांगला स्वरूप ताव मारत आहे खाण्यावरती.